आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
ढवळी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ सुषमा संजय अकिवाटे यांची एकमताने निवड. मिरज तालुक्यातील ढवळी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी पार पडलेल्या निवड प्रक्रियेत सौ सुषमा संजय अकिवाटे यांची एकमताने सरपंचपदी निवड करण्यात आली आहे. त्या माजी ग्रामपंचायत सदस्य श्री संजय अकिवाटे यांच्या पत्नी असून सामाजिक, शैक्षणिक व विकासात्मक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. त्यामुळे त्यांची निवड झाल्याने गावात आनंदाचे वातावरण आहे. गावात पारदर्शक कारभार करण्यासाठी त्यांच्याकडून नागरिकांना मोठ्या अपेक्षा आहेत. यावेळी सरपंच अकिवाटे म्हणाल्या, ढवळी गावात सर्वांना सोबत घेऊन एक आदर्श गाव बनवूया. सरपंच पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित कार्यक्रमात सौ सुषमा अकिवाटे यांनी गावाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी सांगितले की स्वच्छता, महिला सबलीकरण, आरोग्य, शिक्षण आणि पारदर्शक प्रशासन या क्षेत्रांना प्राधान्य देण्यात येईल. कोणताही भेदभाव न ठेवता सर्व घटकांना सोबत घेऊन काम करणार आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण होते. ग्रामस्थांनी पुष्पगुच्छ व शुभेच्छा देऊन नवनिर्वाचित सरपंचांचे स्वागत केले. या निमित्ताने गावात नवीन विकासाची आशा निर्माण झाली आहे. निवड झाल्यानंतर श्री नरसू गौराजे, श्री संदीप आकिवाटे, श्री बाळासाहेब चिपरे, श्री अरविंद आकिवाटे, श्री राजू पाटील, श्री दिनकर आकिवाटे, श्री अनिल आकिवाटे, श्री चौ कुगे, श्री अनिल नाईक, श्री रावसाहेब पाटील, श्री अजित चौगुले, श्री संतोष गौराजे, श्री राजेंद्र गौराजे, श्री राजेंद्र पवार यांनी आभार व्यक्त केले.